बलुचिस्तानच्या लोकांनी एका जागेहून पाकिस्तानचा झेंडा काढून टाकला आणि त्या जागी बलुचिस्तानचा झेंडा लावला. बऱ्याच घरांवर सुद्धा हा झेंडा आढळून आला. त्यांनी एडिट करून विमानाच्या फोटोवर सुद्धा आपल्या झेंड्याचा फोटो टाकला. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे असे अनेक व्हिडिओ सध्या टीव्हीवरती दाखवले जात आहेत. पाकिस्तानचे दोन तुकडे होणार का या वाक्यासमोर प्रश्नचिन्ह लावून ही बातमी दाखवली जाते. मात्र खरंच प्रत्यक्षात तिथे परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली आहे का आणि भारत त्यावरती काहीच का बोलत नाही, याचा शोध आम्ही घेतलाय आणि त्यातनं जे काही हाती लागलंय ते खरं खरं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. एकतर तिथून माहिती मिळणंच कठीण आहे, कारण तो भाग खूप मागासलेला आहे. सहा कोटी बलोच लोक आहेत, तरीही त्यांचं टी व्ही चॅनल नाहीत. ते फक्त तीनच वर्तमानपत्र आहेत जे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. फक्त लिबरेशन आर्मीचे प्रमुख असलेले नेते मीर यार बलोच यांच्या एक्स अकाउंटवरून याबद्दल माहिती दिली जाते. त्यामुळे ते नेमकं खरं आहे की खोटं आहे सांगता येत नाही. तरी मागच्या दोन दिवसात या अकाउंटवरून आपल्याला जे काही समजलंय ते आम्ही सांगणार आहोत. याआधी चौदा पाकिस्तानी सैनिकांची जीप उडवून त्यांना मारण्याचा व्हिडिओ समोर आला होता. ही बी एल एची एकमेव बातमी आहे जी आंतरराष्ट्रीय मीडियाने कन्फर्म केली. त्यानंतरच्या सगळ्या बातम्या मीर यार बलोच यांच्या एक्स अकाउंटवरच्या आहेत. अकरा तारखेला त्यांनी पाकिस्तानचं एक शहर काबीज केल्याची बातमी आली. म्हणजे बारा तारखेला त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला ज्यामध्ये काही लोक पाकिस्तानी अधिकाऱ्यांना पळवताना दिसून आले. कुठेतरी हे आंदोलन होताना दिसत आहे, पण नेमकं ठिकाण या पोस्टमध्ये नाही. अजून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला ज्यामध्ये काही सैनिक गोळ्या झाडतायत आणि त्यांच्या पाठीवरती बलुचिस्तानचा झेंडा दिसतोय. हा व्हिडिओ त्यांच्या मिलिटरी ड्रिलचा आहे, याचंही लोकेशन नाहीये. या बलोच लिबरेशन आर्मीच्या आंदोलनावर आतापर्यंत पाकिस्तानने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. भारताने सुद्धा याबाबत अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. पंतप्रधान मोदी, अमित शहा, भारतीय आर्मीचे प्रमुख अशा अनेक पोस्टवरून रिट्वीट केल्या गेल्यात, मात्र प्रतिक्रिया नाही. बलोच आर्मी भारताच्या सपोर्टसाठी प्रयत्न करताना दिसतीये, मात्र भारत याला उत्तर का देत नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही. बलोच आर्मीला सपोर्ट करून भारत चीनला एक मास्टर स्ट्रोक देऊ शकतो, हे कसं मी तुम्हाला सांगते. चीनने इथे पाक चायना इकॉनॉमिकल कॉरिडॉर या प्रकल्पातून बऱ्याच सुधारणा केल्यात. इथे पोर्टच्या निर्मितीसाठी त्यांनी चायनीज इंजिनियर पाठवले आणि याचमुळे बलोच लोकांना राग आला. इथली नैसर्गिक संसाधनं वापरून इथल्या लोकांना रोजगारही मिळाला नाही आणि फायदाही नाही. त्यामुळे इथल्या लोकांनी संघर्ष सुरू केला. बऱ्याच चायनीज इंजिनियरला मारून टाकण्यात आलं. इथे पोर्ट झालं तर चीनचा युरोपशी व्यापार थेट बाय रोड होईल आणि चीनचं एक पोर्ट भारताच्या एवढं जवळ येईल. त्यामुळे इथून पुढे भारत याबाबत काय करेल याकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे. भारत पुन्हा बांगलादेशच्या युद्धाप्रमाणे पाकिस्तानचे दोन तुकडे करेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.